नमस्कार मित्रांनो, PM किसान योजनेच्या हप्त्यासाठी फार्मर युनिक कार्ड असणे गरजेचे आहे, तरच मिळणार PM किसान योजनेचा पुढील हप्ता. मित्रांनो, आता शेतकऱ्यांनी फार्मर युनिक कार्ड ID काढले असले तरच PM किसान योजनेचा लाभ हा घेता येणार आहे. नक्की फार्मर ID काय आहे हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी अमित बागडे, Unique Marathi YouTube चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, फार्मर युनिक ID म्हणजे शेतीचे आधार कार्ड आहे. शेतकऱ्यांच्या पिकाची माहिती, सिंचनाची माहिती या सर्व बाबींचा समावेश करून शेतकऱ्यांचे विशिष्ट ओळखपत्र बनवलं जात आहे. शेतकऱ्यांच्या पशुसंवर्धनाच्या बाबी, महाडीबीटीच्या काही योजना असतील, शेतकऱ्यांच्या कर्जाच्या ज्या काही योजना असतील, PM किसान योजना तसेच नमो शेतकरी योजना किंवा खतांची सबसिडी असेल, हे सर्व या फार्मर युनिक IDच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. यासाठी हे फार्मर युनिक ID ओळखपत्र अतिशय महत्त्वाचं आहे. मित्रांनो, 1 कोटी 19 लाखापेक्षा जास्त खातेधारक शेतकरी महाराष्ट्रामध्ये आहेत. PM किसान योजनेच्या अंतर्गत जे लाभार्थी आहेत ते 1 कोटी 19 लाखाहून जास्त आहेत. मित्रांनो, 1 कोटी 19 लाख लाभार्थ्यांचे युनिक ID काढणे हे वर्षानुवर्षे या गोष्टीसाठी लागणार आहेत. यामध्ये 1 ऑक्टोबर 2024 पासून ही नोंदणी सुरू झालेली आहे. यामध्ये आतापर्यंत या योजनेसाठी 2.5 लाखापर्यंत नोंदणी झालेली आहे. हे कार्ड काढण्यासाठी बराच कालावधी हा जाणार आहे. यामध्ये तुम्ही जर 1 जानेवारी 2025 नंतर PM किसान योजनासाठी नोंदणी केलेली असेल तर ॲग्रीस्टॅकची म्हणजेच फार्मर युनिक कार्डची नोंदणी करणे बंधनकारक असणार आहे. 19व्या हप्त्यासाठी जर ही नोंदणी पूर्वीच केलेली असेल तर तुम्हाला PM किसान योजनेचा हा लाभ मिळणार आहे. 19वा हप्ता तुम्ही जर 2025चे अगोदरचे लाभार्थी असाल तर 19वा हप्ता हा तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. मात्र याचा अर्थ असा नाही की तुम्हाला हे कार्ड काढणे बंधनकारक नाही. ठराविक कालावधीनंतर सर्व शेतकऱ्यांसाठी हे कार्ड काढणे बंधनकारक होणार आहे. म्हणून तुम्ही शेतकरी म्हणून हे ID card काढणे गरजेचं आहे. पीक कर्ज, पीक विमा, कर्जमाफी, अनुदान, अतिवृष्टी अनुदान, इतर अनुदान, हमीभाव खरेदी या सर्व गोष्टींसाठी ॲग्रीस्टॅकवर नोंदणी केलेली असेल तरच या सर्व घटकांचा लाभ हा पुढील काळामध्ये होणार आहे. म्हणजेच हे फार्मर युनिक ID card शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचं ठरणार आहे. म्हणून प्रत्येक शेतकऱ्यांनी फार्मर युनिक ID म्हणून प्रत्येक शेतकऱ्यांनी हे कार्ड काढणे गरजेचे आहे. हे शेतीचे ओळखपत्र तसेच आधार कार्ड आहे. मित्रांनो, PM किसान योजना तसेच नमो शेतकरी योजना या योजनेचा लाभ घेण्यासाठी या कार्डचा मोठ्या प्रमाणावर उपयोग होणार आहे. हे कार्ड पुढील काळामध्ये नसेल तर या योजनांचा लाभ घेता येणार नाही. म्हणून प्रत्येक शेतकऱ्याने हे कार्ड काढणे बंधनकारक आहे.
मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.